नाही रे, धरास काम नाही राहत. मी धरू का म्हणे.
पोरं गेले आपले मुलं सगळे सोबत रस्त्याला.
काही नस तसं काही नसतो. आम्ही आज फायनली जात आहोत आमसरीला. काही नाही त्यांना रे.
रस्ता लावला की त्याच्यात.
सब भाई, बाकी का भाई. मित्र हो, हे बघा आमच्या गावाचा रस्ता. आता आम्ही चाललोय आमसरी येथे दर्शनासाठी महादेवाच्या मंदिरात. आणि रस्ता बघा, रस्ता खकानाच खकाना, फक्त खकाना खात जायचं. असा रस्ता आहे का कोणाचा इथं? पाहून घ्या, नुसताच खकाना, एक नंबर खकाना. अरे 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 अरे, गाड्या पा, गाड्या आमच्या तीन तीन चार चार गाड्या नुसत्या खकाण्या दुपटाच काय चालल्या. वा वा वा, त्याला म्हणत्या खकाना. एकशे बडकर एक. हा हा हा, दगुड काय म्हणा आता या रस्त्याला, सांगा भाऊ तुम्ही आता. असला अनुभव तुम्ही घेतलाय का कधी? अरे बाबा बाबा, ओय पक्का पैसे रे. जरा डंपर फोडलं का आपल्या गाडीचं कोणा? बस कडकड वाजू राहिलं.
रोडला जाऊ दे रे, रोडला जाऊ दे, मग वाजला ना राव. त्याला निघला आपलं तुटलं की वाजत.
यातला गट्टू निघला ना तो काय. जाऊ द्या, गाडीचे बारा का वाजत नाही, पण चला, रोड सोपं एकदम मस्त फर्स्ट क्लास रोड आहे. फायनली आम्ही आता आलो शिवण्यामध्ये आणि आता आम्ही जाणार आहे आमसरी. मांग बारे, मांग बारे.
घाबरू नको ना रे, मी आहे ना. पेट्रोल टाकणार आहे.
अरे, आम्हाला बी घ्या ना आमच्या गाडीतलं.
चला, आवरा.
हात लावून आणले ना.
कोणाच पाप नाही केलं कोणाचं. लवकर लवकर पेट्रोल टाका आणि चला. You may go now. हांडी वर पाय. ये है सबसे बडा कातिल.
फेमस, फेमस.
मागची येत असं ना. येऊ राहिले की नाही येऊ राहिले कोणाला माहिती आहे?
हम जा रहे हैं घूमने और हमारे दोस्त लोग भी साथ में। और ये रास्ता अपना है।
एव्हा का चुकून बसलं हे? एव्हा का चुकून बसलं? ए, मागले चिल्लरी आहे, चिल्लरी. एव्हा का चुकून बसलंय?
भाई लोग हैं साथ में।
और ये हमारे भाई लोग पीछे फिर.
बाहेर जायचं बंद केलं.
ओ, ये आज नहीं करता रे। इकडे वाले लेना भाई। बस, आज पांडव है, पांडव, पांडव.
पुढे बाय. म्हणजे गाडी.
ए, इकडं पाणी लय पडेल रे. बापा, हे जरी मागून आता. शूटिंग.
वा जी वा.
चांगली शूटिंग आली पाहिजे. ए, बरं, लमानी अरे हो, गाडी खाली ना. हा आहे अंबऋषी संस्थान येथील घाट. आजी, थोडी बाजूला व्हा. बघू शकता तुम्ही, आम्ही सर्व खाली चाललोय. आणि इकडं घाट दाखवतोय, पाणी दाखवतो. बघा, बघा, हा आहे अंबऋषीचा घाट. नका पाहू तुमची आता घरी वाट, आमची वाट. आम्ही चाललो आता अंबऋषी घाट.
करू कट.
बटन दाबून द्यायचं, बटन पलीकडे या.
काय रे?
बुटवर काढते काय रे? खाली काढू आता.
अंबऋषी संस्थान एक नंबर मंदिर. हे पायऱ्या आता बनवल्या काय हा? पहिले नव्हते. मला लय दिवस झाले आता, 5-6 वर्ष झाले.
शूटिंग काढची आता.
मग एक घालून वर एक काय खरं पाणी आहे रे अजून. लय पाणी पडेल यंदा इकडं. आपल्याच गावात पाणी नाही रे भाऊ. हो. इकडं बाय. खरे इथं जाळी लावली का पुरी आता? पुऱ्याला जाळी लावली आहे ना आता, आहे ना? अंबऋषी महादेव मंदिर. जय गुरुदेव विश्वशांती.
चांगली बायको भेटणार आहे पोराला. हो, बस झालं ना आता. किती चांगली घेतो.
इथे एकदा पडलो तुम्ही सटकून, लय दिवस झाले. जय ना जाळी बसली. फोटो काढा सारखा. कोणाचा काढायचा का? तू आमच्यासोबत आला का? ज्याच्यासोबत आला त्याच्यासोबत फोटो काढायचे. ए, मला दे रे प्रसाद. ए, मला प्रसाद दे, प्रसाद दे.
ते दाखव प्रसाद. तू काय एक एक दाना.
तुला काय सगळं प्रसाद?
जायचा म्हणजे.
लहान आहे ना तू सगळे.
ए, गरीबाला वाटा बापा.
आपला मित्र बारका सगळे.
करेक्ट भारी की नाही? एकच नंबर आहे. मग मग.
आमचे लोक एक रे, आणि दोन मित्रांचे घे.
ए, चला ना आता.
कान पाहिली काय अशी घेतली तेच लगे आम्ही.
चला, मंदिरात येले आपू. दांगोड गिंगोड नको करू रे बाबू.
रेमीन मारला.
आता बद्दल देवी माय.
गोरले पहिले बुटी घेते.
सुरक्षित अंतर ठेवावे, सोशल डिस्टन्सिंग पाळावे, रांगेत यावे, मोबाईल बंद ठेवा. अंबुशी संस्था. हा, या ना मग. आंबुशी भारी झालं. ब्लॉक करतो ना जरा.
तिकडे बी आहे की जागा पण.
या लोक ये ना मग, जागा आहे ना. कुत्रे बी बाबा इकडे. Doggy, mister Dogesh, mister Dogesh, mister Dogesh. काय घोर मला हा लागला. काय जंगल आहे, एवढं जंगल आपल्याकडे पाहिजे होतं रे. पाय इथून किती भारी दिसतं ना जरा वर बी. इकडे पाय रे, इकडे पाणी असून बरं. अरे बा, पाणी बाहेर किती अजून. सागवण, सागवण लागवड. वडात झाड झालं रे लय मोठे आता ही. ऐतिहासिक वारसा. मजनू.
पोरं कुठे गेले?
तिकडे गेले पुढे ते. चला.
हे पक्षी बा, हे पक्षी पकडत घेऊन येणार मी.
कुठे रे पक्षी?
अरे ते जाऊस राहिली.
कुठं? योगा.
पकडत ते.
अरे, हात काढ, हात काढ.
ते पकडत आम्ही.
चांगलं आहे का?
पाय वाघ. अरे बा, वाघ पाय, वाघ पाय. अरे बरं, वाघ पाय रे. अरे बाप.
आता जणांनी म्हणते, जणांनी कुत्रे.
अरे बाप, जात वाघ. अरे यो का बाबा, एवढा मोठा वाघ पाय ना. घेतला कोण? चला. आणि लोक काय म्हणतील ते कुत्रे. अरे एवढा मोठा वाघ आहे, कुत्र म्हणते त्याला. अरे बाप. मेरी सोहरज बी. खारुताई.
हा, कोणा कोणाला नाही असं तर आम्ही येतो गाड्या. लोक इकडं आपली टीम बी भरपूर आहे म्हणा. वाघ आपल्याला घाबरून पळून जाईन. मग आपण कमी काय? ए अंडी, मग येडिओ घे म्हणे.
ऐकून बाबा खरंच वाघ.
बिबट्या बिबट्या, वाघ नाही आहे. ए, एवढ्या पोराला घाबरून पळून जाईन ते वाघ. ए, दांगोडा नका करू रे, दांगोडा नका करू, पळा फक्त.
वो तो देखो छोटा, वो छोटा वाला आदमी देखो.
खरं सगळ्याच माग मीच का? चाला रे.
पूरा माहौल है भैया, मैं टेम्पल है.
माहौल तो होना ऐसा.
थके बुरे.
थकले का रे?
ये तो पूरा थक गया.
येळू नका, येळू नका.
मस्ती मत करो यार.
व्हिडिओ घ्या सगळी.
ए, दांगडा नका करू रे. खतरनाक ट्रॅकिंग आहे भाई.
बंदे लोग देखो,
खरं मी सगळ्याच मांग काय?
आपके बाद में आऊंगा रे भैया.
पप्पा माफ करो. बापा रे, खतरनाक ट्रॅकिंग होती रे भाऊ आमची. वरती चढण्यातच जिरली.
माहौल और ये दोस्तों के साथ एंजॉय करने से
अरे, एन्जॉय करता असंच मग. हा, जिरली आमची.
फिरा फिरा, फिरते का जोक? हे जाता तर पोनाच इकडून जाते ना.
इथे किती भारी दिसतं इकडनं वातावरण.
हो, गेला म्हणजे मी आलं आणि दिवसात स्मशानात नेलं रे बोपरेत. काय दब ए, लांब नका रे. ए, ए, दूर नका जाऊ रे, रिकाम काम.
एक फोटो घेणार लांबून.
का ते?
अरे फक्त कॅलेंडर बदललं, तुमचं आयुष्य कधी बदललं रे?
आपली सेल्फी घे.
ए, अरे लांब नका करू. चला.
ए जीवन, चाल.
चला, कुछ नाही.
गाव बस आणि लोटेरा हाजीर.
ते सोबती बाय.
सोबती बा आपले सोबती.
वाव, काय भारी फोटो.
फोटो एक ती शूटिंग ती.
Shooting shooting.
Satpura पर्वत अंगा या. चला, बंद झाले शूटिंग घेणं. चला रे, चला खाली. इथं भारत स्वच्छ मोहीम लय भारी राबी राव इथं. चाल प्रभू. अरे हा काय प्रकार? दऱ्या खऱ्याच्या डोंगरामध्ये आलो आम्ही या सर्वजण. हो, बिबट्या राहतो, बिबट्या, बिबट्या राहतो रे, राहत्या खरंच. इकडे येतच नाही कोणी. अरे.
रस्ता आहे कुठं? ए, डायरेक्ट वर आलो आपण.
मग <laughs> खरं कुत्रा धावराला रे. खेळणे घेऊन राहिले का पोराला?